या निवडणुकीमध्येही भ्रष्टाचार झालाच. उमेदवारांनी ज्यांच्याकडे पैसे वाटायला दिले होते त्यांनी अगदी उभा आडवा हात मारला आणि उमेदवारांची अक्षरशः नाचक्की करून टाकली. म्हणजे उमेदवारांना काही कारण नसताना लोक शिव्या देत होती की आम्ही यांचं एवढे दिवस काम केलं, शेवटच्या दिवशी आमच्याकडे पैसे येतील असं वाटलं होतं, आता ते पैसे आले नाहीत. आमच्या भरोशावर जी कार्यकर्ते मंडळी होती, मतदार मंडळी होती, त्यांना तोंड दाखवायलाही आम्हाला जागा राहिली नाही. आणि म्हणूनच अनेक ठिकाणी उमेदवारांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. खरं तर त्याला जबाबदार उमेदवार नव्हते, तर काही उंदीर होते. मी याच चॅनलवर प्रेरणादायी गोष्टी या सदराखाली एक गोष्ट सांगितली होती, हिरा गिळणाऱ्या उंदराची गोष्ट. ते कसं असतं, एक उंदीर एका राजाचा महत्वाचा हिरा गिळतो आणि पळून जातो. तो राजवाड्यामध्ये सैरभैर झालेला असतो आणि राजवाड्यामध्ये बरेचसे उंदीर असतात. ह्या उंदरांना एकत्र केलं जातं, एकत्र खोलीत कोंडलं जातं आणि आता एवढ्या उंदरांना मारून जर त्यांचं गळे कापून हिरा काढण्यापेक्षा हिरा कोणत्या उंदराने गिळलेला आहे एवढंच आपल्याला तपासायचं आणि तोच उंदीर बाहेर काढून त्याची चिरफाड करायची असं राजाने ठरवलं. आता हिरा कोणत्या उंदराने गिळलेला आहे हे कसं ओळखायचं याच्यासाठी अनेक तज्ज्ञ मंडळी बोलवली, मात्र कुणालाही काही सांगता आलं नाही. एक साधा माणूस आला आणि राजाला सांगितलं की हिरा कोणी गिळलाय हे तुम्हाला मी काही क्षणात ओळखून दाखवतो, मला त्या रूममध्ये जायची परवानगी द्या, म्हणजे जिथे उंदीर आहे तिथे. राजाने सांगितलं ठीक आहे, सगळे येऊन गेलेत, तूही प्रयत्न कर. हा सामान्य माणूस त्या खोलीमध्ये गेला आणि तात्काळ उंदराला पकडून घेऊन आला. राजाला सांगितलं हिरा यांनी गिळलेला आहे. राजा अवाक झाला. जी सगळी आलेली तज्ज्ञ मंडळी होती, प्रधान मंडळी होती, मंत्रिमंडळ जे होतं ते हे अवाक झालं की हा एका क्षणात याला कसं काय घेऊन आलं. तर ते साध्या माणसाने सांगितलं की साधी आणि सोपी गोष्ट आहे की ज्याने हिरा गिळलेला आहे तो उंदीर इतर उंदरांपासून वेगळा असेल हे मला माहित होतं की त्याच्याकडे हिरा आहे, तो इतर उंदरांना जुमानायला तयार नसणार आणि तो वेगळा बसणार हे मला माहित होतं. मी गेल्यानंतर एक सगळे उंदीर एका बाजूला आणि ज्याने हिरा गिळलेला आहे तो एका बाजूला, आणि त्याच्यामुळं मी तात्काळ त्या उंदराला पकडलं. त्या गोष्टीचं तात्पर्य असं होतं की एकदा तुमच्या हातामध्ये काही आलं की तुम्ही सगळ्यांना विसरता आणि आपण खूप मोठे कोणतरी आहोत असं समजायला लागतं. या निवडणुकीमध्ये तेच झालं. उमेदवाराने विश्वासाने ज्यांच्याकडे बूथवर पोचवायला, प्रचारासाठी काही बऱ्याचशा गोष्टी या निवडणुकीत कराव्या लागतात, त्याच्यासाठी पैसे दिले होते, ती माणसं तात्काळ मतदारांपासून बाजूला झाली. त्यांना असं वाटायला लागलं की आमच्या हातात खजिना आलाय, आमच्याकडे लोकांनी आलं पाहिजे, जे येतील त्यांना आम्ही सांगू ते दिलं पाहिजे आणि त्यांनी आमच्या इशाऱ्यावर नाचलं पाहिजे. मतदार हा स्वाभिमानी आहे आणि त्यातच एकापेक्षा अनेक पर्याय उपलब्ध होते, सगळेच उमेदवार कोट्याधीश होते. त्याच्यामुळं हे हिरे गिळणारे उंदीर जे होते ना, ते काहीशे मतदारांपासून फटकून राहिले आणि त्याच्यामुळं मतदारांनी त्यांना टाळलं, कारण ते आधीच वेगळे झाले होते. उमेदवारांचा विश्वासघात करून यांनी यांच्या कडक्या सोडवल्या. म्हणजे अक्षरशः हे भिकारी झाले होते, यांच्याकडे एकही रुपया नव्हता, कर्जबाजारी होते. या निवडणुकीच्या निमित्तानं यांनी यांची कर्ज फेडली, यांनी यांची घरं भरली, मतदारांची मात्र वाताहत केली आणि उमेदवारांचा मात्र विश्वासघात केला. आणि म्हणूनच बूथवर पैसे पोहोचले का, प्रचार व्यवस्थित झाला का, कोणाला किती पैसे दिले गेले याचा जर हिशोब मांडला गेला तर हे जे हिरा गिळणाऱ्या उंदरासारखे हे जे उंदीर आहेत हे खरंच पकडून यांची चिरफाड केली पाहिजे आणि यांच्या घशातून यांनी खाल्लेले पैसे बाहेर काढले पाहिजेत. कारण बऱ्याच ठिकाणी हा अनुभव आलाय, त्यांच्याकडे हे वाटप होतं, त्यांनी उभा आडवा हात मारला आणि उमेदवाराला मतदारांपासून दूर ठेवलं. आणि या निवडणुकीची चर्चा अशी होती, प्रचार असा होता की कोट्याधीश उमेदवार उभे आहेत, भरपूर पैसा खर्च करतील, उमेदवारांनी पैसाही खर्च केला, मात्र तो या उंदरांनी गिळून टाकला, तो मतदारांपर्यंत पोहोचला नाही. आणि म्हणून राजाने जसं सांगितलं होतं की ज्याने हिरा गिळलाय त्यालाच शोधा, बाकीचे शोधू नका, उंदीर सगळ्यांना मारू नका. तसं पक्षाशी गद्दारी कोणी केली, पक्षाचे पैसे कोणी खाल्ले, त्या उंदरांना पहिलं पकडलं पाहिजे आणि त्यांच्या घशातून हे पैसे बाहेर काढले पाहिजेत. पण पैसे मतदारांपर्यंत पोहोचलेले नाहीत, गाव खेड्यांपर्यंत यांचे पैसे गेलेले नाहीत, हे फक्त यादीवर आहेत, याला आम्ही पैसे दिले, त्याला आम्ही पैसे दिले. प्रत्यक्षात जर चौकशी केली तर तसं काहीही झालेलं नाही. कारण आमची सर्वे टीम जेव्हा काम करत होती, आम्ही जेव्हा मतदारसंघामध्ये फिरत होतो, माहिती घेत होतो, तेव्हा आमच्या लक्षात येत होतं की हे उंदीर इकडे फिरकलेलेही नाहीत, फक्त फिरल्याचं त्यांनी दाखवलंय, आम्ही येऊन गेलोय. जवळच्या हस्तकांना भेटून पक्षाच्या कार्यकर्ते जे प्रमुख होते त्यांना भेटून त्यांना खुश केलं आणि बाकीच्या सगळ्या पैशांवर या लोकांनी डल्ला मारलेला आहे. आणि म्हणूनच उमेदवारांनी या उंदरांची चौकशी केली पाहिजे, या उंदरांची चिरफाड केली पाहिजे आणि त्यांच्याकडून ते पैसे वसूल केले पाहिजेत, तर ते पुढच्या निवडणुकीला ही हिंमत करणार नाहीत.